नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची मोठी ब्रेकिंग न्यूज. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य कर्मचाऱ्याच्या बाबतीत दिनांक 2 ऑगस्ट 25 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय दिनांक 2 ऑगस्ट 24 रोजी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीकरिता विवाहित असणाऱ्या महिला शासकीय कर्मचाऱ्यास तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असलेल्या व तिच्याबरोबर राहत असणाऱ्या तिची आई वडिलांची अथवा तिच्या सासू सासऱ्यांची निवड करण्याबाबत दिनांक 14 डिसेंबर 2022 रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय अधिक्रमित करून पुढीलप्रमाणे सुधारित आदेश देण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की महिला शासकीय कर्मचाऱ्याने विवाहानंतर तिच्यावर पूर्णपणे अवलंबून असणाऱ्या व तिच्याबरोबर राहत असलेल्या आई वडील अथवा सासू सासरे या दोघांपैकी एकाच्या, यामध्ये आई वडील अथवा सासू सासरे यांच्या नावासह वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्यासाठी निवड केली आहे, असे लेखी अर्जाद्वारे ते कार्यरत असलेल्या कार्यप्रमुखास कळविणे बंधनकारक असणार आहे. सदरच्या अर्जासोबत संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचारी तिच्या आई वडील अथवा सासू सासरे हे पूर्णपणे तिच्यावर अवलंबून आहे याबाबतचा सबळ पुरावा देणे आवश्यक असणार आहे. त्याकरता रेशन कार्डची प्रत, नोंदणीकृत शपथपत्र इत्यादी प्रमाण ठरवण्यात येईल. तसेच संबंधित विवाहित महिला शासकीय कर्मचारीचा वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीचा लाभ घेण्याकरिता आई वडील अथवा सासू सासरे यापैकी एकाच्या अवलंबित्वासह विकल्पाबाबतचा अर्ज प्राप्त झाल्यानंतर संबंधित कार्यालय प्रमुखांनी सर्व संबंधित कागदपत्राची खातेजमा करून संबंधित महिला शासकीय कर्मचाऱ्यांच्या सदर विकल्पाची नावासह दिनांकासह सेवा पुस्तकामध्ये 8 दिवसाच्या आत नोंद घेणे आवश्यक असणार आहे. बरोबर सदर शासन निर्णय हा यापूर्वी विवाहित महिला शासकीय कर्मचाऱ्याच्या वैद्यकीय खर्च प्रतिपूर्तीच्या निर्णय घेण्यात आलेल्या प्रकरणात लागू राहणार नाही अथवा निर्णय ठरलेल्या प्रकरणी पुन्हा सुरू करण्यात येणार नाही, असे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.